नमस्कार, दुपारचे 3 वाजलेत. पाहूयात आळेफाटा येथे आज सकाळपासून 3 वाजेपर्यंत आवक काय आहे, केवढी झाली आहे पाहूयात. अजून पहिल्या मेन शेडमध्येच आवक खाली करायचे काम चालू आहे, पाहू शकता आपण. मेन शेडचे लिलाव चालू आहेत. गाड्या काही क्वचित एखादा अर्धी गाडी चालू आहे. म्हणजे आवक आज एकंदरीत आज सुद्धा कमीच आवक राहील. खालचं एक शेड भरलंय. डाळिंबाला अजून जुनाच माल शिल्लक आहे काही. व आता काही आडतदार डाळिंबामध्ये सुरुवात होईल आत्ताशी, नंतर डाळिंब शेड पूर्ण मोकळेच आहे अजून. त्यानंतर खालच्या शेडची परिस्थिती पाहणार आहोत आपण. खालच्या शेडला आवक कशी आहे, केवढी झाली. तशा गाड्या आता सध्या तरी मार्केटमध्ये एक सुद्धा एखाद दुसरी गाडी आहे.
खालचं शेड पूर्णपणे मोकळंच आहे. जी दिसतीये ती जुने काही वकलं शिल्लक आहेत. या शेडमध्ये सुद्धा निम्मी काय दिसणारी वकले ही जुनीच आहेत. नवीन आवक थोडीफार एक दोन गाळी झालेली आहे खालच्या शेडमध्ये, बाकी सर्व जुनी आवक दिसत आहे. धन्यवाद.